शिक्षक मित्रांनो, आज दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस, पोस्ट क्रमांक बावीस, शिक्षक संघ बदली मार्गदर्शक समूह ग्रुपवर आलेले काही निवडक प्रश्न. प्रश्न क्रमांक पंचवीस, त्रेपन्न प्लस संवर्ग एकमध्ये असून बदलीपात्र किंवा बदली अधिकार प्राप्त आहे, तसेच त्रेपन्न प्लस नसून बदलीपात्र किंवा बदली अधिकार प्राप्त असून बदली पात्र व बदली अधिकार प्राप्त यादीत नाव नाही आले, असा प्रश्न आहे. त्यासाठी उत्तर आहे, संवर्ग एक त्रेपन्न प्लस आहात व तुमचे सध्याचे वय सत्तावन्न किंवा सत्तावन्न प्लस आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचे. एक महत्त्वाची शक्यता, तुम्ही त्रेपन्न प्लस आहात व सध्याचे तुमचे वय वर्ष सत्तावन्न वर्ष किंवा सत्तावन्न प्लस असून तुम्ही बदली वर्षात सेवानिवृत्त होत असाल तर तुम्हाला सध्या बदली पोर्टलवर इनॅक्टिव्ह केलेले आहे. इनॅक्टिव्ह केलेले आहे म्हणजे तुमची बदली होणार नाही. ग्रामविकास विभागाच्या अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसच्या मार्गदर्शक परिपत्रकानुसार लवकरच ई ओ लॉग इनहून तुम्हाला इनॅक्ट ॲक्टिव्ह केले जाऊन फक्त संवर्ग एकमधूनच लाभ घेण्यासाठी फॉर्म भरण्याची सुविधा तुम्हाला सिस्टीमकडून उपलब्ध करून दिली जाईल. फॉर्ममध्ये तुम्हाला बदली हवी असेल तर यस व सध्याच्या शाळेहून बदली नको असल्यास नो पर्याय निवडावा लागेल. इतर संवर्गाचे फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला उपलब्ध होणार नाही. म्हणजे तुम्ही जर सत्तावन्न प्लस असाल आणि तुम्हाला जर बदली हवी असेल तर तुम्ही यस म्हटलं तर तुम्हाला तीस पर्याय द्यावे लागतील आणि तुमची बदली होईल, आणि जर तुम्ही नो म्हटलं तर तुमची बदली होणार नाही. त्रेपन्न प्लस असणाऱ्या किंवा त्रेपन्न प्लस नसणाऱ्यासाठी महत्त्वाचे. दोन, आपले वय वर्ष त्रेपन्न प्लस असेल नसेल किंवा त्रेपन्न प्लस असेल तसेच फिफ्टी सेवन किंवा फिफ्टी सेवन प्लस नसेल त्याप्रमाणे तुम्ही पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होत नसाल तर खालील शक्यता असू शकतात. तुमच्या बदली पोर्टलवरील प्रोफाईलमधील करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट, सध्याच्या कार्य जिल्ह्यातील रुजू दिनांक तसेच करंट एरिया जॉईनिंग डेट, सध्याच्या क्षेत्रातील रुजू दिनांक, त्याप्रमाणे करंट स्कूल जॉईनिंग डेट, सध्याच्या शाळेवरील हजर दिनांक या सर्व माहिती चेक करून पहा. बघा, तुम्हाला तुमची करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग तसेच करंट एरिया जॉईनिंग आणि करंट स्कूल जॉईनिंग ह्या तिन्ही जॉईनिंग तुम्हाला चेक करायचे आहे. वरील सर्व माहिती बदली पोर्टलवरील तुमच्या प्रोफाईलमधील बरोबर असेल तर तुमच्या तालुक्यातील बी ओ तसेच बदली प्रक्रिया काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांशी संपर्क करा. म्हणजे जर तुमची प्रोफाईल जर चुकीची असेल तर तुम्हाला ती दुरुस्त करून घ्यावयाची आहे. तेरा तीन दोन हजार पंचवीस पोस्ट क्रमांक सहा, शिक्षक संघ बदली मार्गदर्शक समूह ग्रुपवर आलेले काही निवडक प्रश्न. यामध्ये प्रश्न आहे, प्रोफाईल अपडेट व ॲक्सेप्ट करून झाले, आता पुढील प्रोसेस कशी राहील? संवर्ग चार, प्रश्न क्रमांक चार, संवर्गनिहाय बदली प्रक्रिया याद्या लागतील का की लगेच सर्व संवर्गांना बदली प्रक्रिया फॉर्म भरण्यास सांगतील? बदली प्रक्रिया सुरू होण्यासाठी सध्या तरी वेळ आहे, परंतु थोडक्यात तुम्हाला एकदा माहितीचा उजाळा देऊ. जिल्हांतर्गत इंट्रा डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया संवर्ग एक व संवर्ग दोनचा लाभ घेण्यासाठी सुरुवातीला फॉर्म भरणे. संवर्ग एक संवर्ग एक यातून लाभ घेण्यासाठी सुरुवातीला सिस्टीमकडून फॉर्म उपलब्ध करून दिला जातील. महत्त्वाचे म्हणजे ते पसंतीक्रम द्यायचे नाही. संवर्ग एकमधून फक्त लाभ घ्यायचा आहे किंवा नाही हे कळवावे लागेल. म्हणजे तुम्ही जर संवर्ग एकमध्ये असाल तर तुम्हाला फक्त लाभ घ्यायचा किंवा नाही एवढेच फक्त कळवायचे आहे. यासाठी आपणास संवर्ग एकसाठी फॉर्म भरताना खालील महत्त्वाचे प्रश्न विचारला जाणार आहे, त्याचे उत्तर काळजीपूर्वक नोंदवावे. याचा याच प्रश्नावर संवर्ग एक अंतर्गत बदलीचा लाभ घ्यायचा आहे किंवा नाही हे सिस्टीमला समजणार आहे. संवर्ग एक मध्ये विचारला जाणारा प्रश्न, I should be ex exempted from transfer, मला बदली प्रक्रियेतून सूट मिळावी. बदलीतून सूट हवी असल्यास यस पर्याय निवडावा निवडणे, त्यामुळे तुमची बदली सध्या शाळेतून होणार नाही. तसेच यस निवडल्यास तुम्ही संवर्ग एकमधून जरी बदली पात्र असाल तरी तुमची बदली सध्या शाळेवरून इतर शाळेत होणार नाही व तुम्हाला इतर संवर्गाकडून टॅग केले जाणार नाही. म्हणजे आपण जर संवर्ग एक असाल तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल की I should be exempted from transfer, म्हणजे तुम्हाला बदली प्रक्रियेतून सूट हवी आहे काय? आपण जर यस हा पर्याय निवडला तर आपली बदली होणार नाही किंवा तुम्हाला कोणी खो दिला तर तुम्ही टॅग होऊ शकणार नाही. जर बदलीतून सूट नको असल्यास व बदली हवी असेल तर नो पर्याय निवडणे. त्यासाठी खाली दिलेल्या माहिती शासन निर्णयानुसार आपणास संवर्ग एकमधून लागू होणारे एक पॉईंट आठ पॉईंट एक ते एक पॉईंट आठ पॉईंट वीस यातील पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर संवर्ग एकसाठीचा फॉर्म सबमिट करणे आणि जर आपल्याला दिलेल्या शाळेहून जर बदली हवी असेल तर आपल्याला संवर्ग एकमधून आपल्याला नो हा पर्याय निवडावा लागेल आणि आपल्याला दिलेल्या पर्यायातून एक पॉईंट आठ पॉईंट एक ते एक पॉईंट आठ पॉईंट वीस यातील योग्य पर्याय निवडून आपल्याला फॉर्म सबमिट करावा लागेल. संवर्ग दोन, संवर्ग दोनमध्ये फॉर्म भरताना महत्त्वाचे म्हणजे पसंतीक्रम द्यायचे नाही. फक्त संवर्ग दोनमधून बदलीचा लाभ घेण्यासाठी जोडीदाराच्या कार्यालयातील अंतर जे तीस किलोमीटरपेक्षा जास्त आहे ते नोंदवावे लागेल. त्यासाठी दिलेल्या माहितीत शासन निर्णयानुसार आपणास संवर्ग दोनमधून लागू होणारे एक पॉईंट नऊ पॉईंट एक ते एक पॉईंट नऊ पॉईंट सात यातील पर्याय निवडावा लागेल. स्पाऊस ट्रान्सपोर्ट टाईप दोघेही जिल्हा परिषदेतील शिक्षक असाल तर जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल नंबर नोंदवल्यावर त्या ठिकाणी तुमच्या जोडीदाराची सर्व माहिती तुम्हाला दिसेल. त्या माहितीच्या आधारे तुमच्या जोडीदाराला बदली प्रक्रियेत सिस्टीमकडून लॉक केले जाईल. त्यानंतर संवर्ग दोनसाठीचा फॉर्म सबमिट करणे. वरील सर्व प्रोसेस पार पाडल्यानंतर ज्या शिक्षकाच्या संवर्ग एक व संवर्ग दोन अर्जावर सोशल ॲपील सामाजिक आक्षेप इतर शिक्षकाकडून आले असतील त्यांची सुनावणी मान्य सी ओ साहेबांकडून होऊन चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेले संवर्ग एक व संवर्ग दोनमधील शिक्षकांचे अर्ज मान्य सी ओ साहेब यांच्या लॉग इनमधून रद्द करण्यात येतील. त्यानंतर सिस्टीममधून सर्व संवर्गाची बदली प्रक्रिया सुरू करून दिली जाईल. बदली प्रक्रिया प्रणाली कशा प्रकारे संवर्गनिहाय बदली करणार? संवर्ग एक ते चार तसेच विस्थापित व अवघड क्षेत्र राहून बदली प्रक्रिया खालील संवर्ग क्रमाने होईल. संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार बदली पात्र विस्थापित राहून, अवघड क्षेत्र रिक्त जागा राहून. संवर्ग एकसाठी सुरुवातीला बदली प्रक्रिया चालवण्यासाठी रिक्त पदाची यादी उपलब्ध करून दिली जाईल. या टॅग करून संवर्ग एक पसंतीक्रम देण्यासाठी लॉग इन सक्रिय केले जाईल. संवर्ग एक फॉर्म भरून झाल्यानंतर बदली झालेल्या शिक्षकांची यादी सिस्टीमकडून देण्यात येईल. संवर्ग एकमधून कोणाची बदली झाली व कोणाची बदली झाली नाही तसेच कोण टॅग झाले हे कळेल. संवर्ग एकची बदली प्रक्रिया पार पडल्यानंतर पुढील प्रत्येक संवर्ग दोन, तीन, चार विस्थापित राहून, अवघड क्षेत्र राहून, जागा राहून यासाठी खालीलप्रमाणे बदली प्रक्रिया पार पडेल. आधीच्या संवर्गातील बदली प्रक्रिया पार पडल्यानंतर बदली झालेल्या शिक्षकांची यादी सिस्टीमकडून देण्यात येईल. त्या संवर्गात कोणाची बदली झाली व कोणाची बदली झाली नाही तसेच कोण टॅग झाले हे कळेल. आधीच्या झालेल्या संवर्गातील बदली प्रक्रियेनंतर रिक्त पदाची यादी सिस्टीमकडून देण्यात येईल. वरील दोन्ही प्रोसेस प्रत्येक वेळी ज्या संवर्गाची बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहे त्याआधी सिस्टीमकडून केली जाईल. वरील संवर्गातील शिक्षकांची सेवाज्येष्ठता दिलेल्या सेवाज्येष्ठता समान असल्यास वरती दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस पोस्ट क्रमांक दोनमध्ये दिलेल्या क्रमाने सिस्टीमद्वारा जी शाळा अनुक्रमाने सुरुवातीला आहे ती शाळा मिळण्यासाठी प्रयत्न करेल. जोपर्यंत त्या शिक्षकाला दि त्याने दिलेल्या तीस पसंती क्रमांकापैकी शाळा मिळणार नाहीत तोपर्यंत इतर सेवा कनिष्ठ शिक्षकाची सिस्टीमकडून बदली प्रक्रिया पार पडली जाणार नाही. येथे महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे सेवाज्येष्ठ शिक्षकाला त्याने दिलेल्या पर्यायातून शाळा मिळाल्यास त्याच्या सेवा कनिष्ठ शिक्षकाने त्याच्या पसंतीक्रमात जर ती शाळा दिली असेल तर त्याच्या पसंतीक्रमातील एक शाळा कमी होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. असेच जर तीस सेवाज्येष्ठ शिक्षकांनी जर सेवा कनिष्ठ शिक्षकांनी दिलेल्या त्याच्या पसंतीक्रमातील तीस जागा घेतल्या तर सेवा कनिष्ठ शिक्षकांना विस्थापित व्हावे लागेल. त्यामुळे पसंतीक्रम देताना आपला सेवा ज्येष्ठता विचार करून तुम्हाला तुमच्या पसंतीक्रमातील शाळा मिळेल याप्रमाणे द्यावा. बदली प्रक्रिया अपडेट दोन हजार चोवीस पंचवीस अत्यंत महत्त्वाचे. बदली पोर्टलवर ई ओ बी ओ लॉग इनवरून दुरुस्ती व न्यू एंट्रीची सुविधा एकवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू करून देण्यात आलेली आहे. एक, बदली प्रक्रियेसंबंधी प्रोफाईलमध्ये काही दुरुस्ती करायच्या असतील तर बी ओ व तालुका बदली काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांशी संपर्क करून योग्य पुरावे सादर करून प्रोफाईलमधील माहितीत आपल्या योग्य असलेल्या दुरुस्त्या करून बदल करून घ्यावा. तसेच बदली माहिती भरल्यानंतर नव्याने रुजू झालेल्या शिक्षण सेवक व आंतरजिल्हा बदली शिक्षकांची न्यू एंट्री करून घेतली जाणार आहे. महत्त्वाचे, पोस्ट क्रमांक बावीसमध्ये बदलीपात्र व बदली अधिकार प्राप्त असून बदलीपात्र व बदली अधिकार प्राप्त यादीत नाव आले नसेल तर माहिती दुरुस्ती करून द्यावी. बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस प्रति माननीय गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व अंतर्गत जिल्हा परिषद बुलढाणा. शिक्षक डेटा अपडेट करण्यासाठी दिनांक अठरा चार पंचवीस ते एकवीस चार पंचवीस अखेर बी ओ लॉग इनवर सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सदर कालावधीत आपल्या तालुक्याच्या शिक्षक प्रोफाईलमधील डेटा करेक्शन असल्यास पूर्ण करावे. कोणत्याही परिस्थितीत कालावधी वाढवून दिला जाणार नाही. त्यामुळे दिलेल्या वेळेतच काम पूर्ण करण्यासाठी योग्य नियोजन करावे. बदली पोर्टलवर आपले तालुक्यातील सर्व कार्यरत शिक्षकांची पर्सनल डिटेल्स व एम्प्लॉयमेंट डिटेल्समधील माहिती चुकीची नोंद होणार नाही याची खबरदारी घ्यावी. अशा प्रकारचे पत्र जिल्हा बदली नियंत्रक कक्ष जिल्हा परिषद बुलढाणा यांनी बदली प्रक्रियेसंदर्भात काढलेले आहे. म्हणजे आपल्या प्रोफाईलमध्ये काही जर दुरुस्ती करायची असल्यास आपल्याला वरील कालावधीमध्ये म्हणजे अठरा चार दोन हजार पंचवीस ते एकवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत बी ओ लॉग इनवरून आपल्याला बदली प्रक्रियामध्ये जे आपली प्रोफाईल आहे त्यामध्ये जर काही चुकीची त्रुटी असेल तर ती पूर्ण करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.